शिवाजी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी प्राध्यापक डॉक्टर सतीश यादव यांची नियुक्ती. रेणापूर येथील शिवाजी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी हिंदी विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर सतीश वसंतराव यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. प्राचार्य डॉक्टर सतीश यादव हे एक विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून ओळख आहे. महाविद्यालयाच्या व विद्यापीठाच्या वेगवेगळ्या कमिटीवर कार्यरत असून एम फिल व पी एच डीचे संशोधक मार्गदर्शक आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी होऊन शोध निबंधाचे प्रभावी सादरीकरण, अभ्यासक्रमाबरोबरच व संशोधनावरील अनेक पुस्तके त्यांच्या नावावर प्रसिद्ध आहेत. यापूर्वी त्यांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच शैक्षणिक संस्था व सेवाभावी संस्थांच्या त्यांना राज्य पुरस्कार यासह विविध पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. लातूर जिल्ह्याच्या सामाजिक व प्रबोधनाच्या चळवळीमध्ये प्राचार्य डॉक्टर सतीश यादव यांचा मोलाचा सहभाग असतो. प्राचार्य डॉक्टर आर एस अवस्थी हे सेवानिवृत्त झाल्यानंतर रिक्त प्राचार्यपदी संस्थेच्या वतीने महाविद्यालयातील हिंदी भाषेचे गाढे अभ्यासक, सुप्रसिद्ध विचारवंत प्राचार्य डॉक्टर सतीश यादव यांची निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, सचिव सौ प्रतिभाताई पाटील कव्हेकर, उपाध्यक्ष अजितसिंह पाटील कव्हेकर, कार्यकारी संचालक रणजितसिंह पाटील कव्हेकर, शैक्षणिक समन्वयक संभाजीराव पाटील, उपप्राचार्य doctor Ramakant Ghadge, doctor P R Shinde, doctor Ganesh Nagargoje, प्राचार्य एम बी जाधव यांच्यासह शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मंडळीकडून व महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.